गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसांसह MP व मुक्ताईनगरचा संशयित जाळ्यात. जळगाव गुन्हे शाखेची वरणगाव गोपनीय माहितीवरून कारवाई. दहशत माजवण्याच्या उद्देशाने गावठी शस्त्र व काडतुसांसह आलेल्या आरोपींना जळगाव गुन्हे शाखेने वरणगाव येथील फुलगाव फाट्याजवळून अटक केली आहे. ही कार्यवाही गुरुवारी दिनांक चार सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता करण्यात आली. चरणसिंग उखा चव्हाण, वय वर्ष छत्तीस, राहणार बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश व पंकज रतनसिंग चव्हाण, वय वर्ष पंचवीस, राहणार मोरजिरा, मुक्ताईनगर अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. जळगाव गुन्हे शाखेला शस्त्र तस्करीबाबत माहिती मिळाल्यानंतर सापळा रचण्यात आला. फुलगाव शिवारातील नॅशनल हायवे क्रमांक त्रेपन्न खाली आरोपी दुचाकी MP अडुसष्ट झेड सी तेहतीस सत्तावन्न वरून येताच त्यांना अटक करण्यात आली. आरोपींकडून चाळीस हजार रुपयांच्या गावठी पिस्तुलासह चार हजार रुपये किमतीचे दोन जिवंत काडतूस तसेच पंचावन्न हजारांची दुचाकी तसेच पंधरा हजारांचे दोन मोबाईल मिळून आले. एकूण एक लाख एकोणतीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी हवालदार श्रीकृष्ण देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वरणगाव पोलिसात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कार्यवाही जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, हवालदार यशवंत टहाकळे, प्रेमचंद सपकाळे, प्रीतम पाटील, श्रीकृष्ण देशमुख, बबन पाटील, रवींद्र चौधरी, सचिन घुगे, हवालदार भरत पाटील आदींच्या पथकाने केली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.